आज आपण भगर बनवणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 4-5 मिरच्या आणि शेंगदाणे टाकून घेऊया. इथे आता आपण 1 चमचा तूप घेतलेलं आहे, त्याच्यात आपण जिरं घालूया. जिरं चांगलं फुललं की आपण मिरची शेंगदाण्याचा कूट घालूया. ते चांगलं परतून घेऊ. आपण बनवत आहे उपवासाची भगर. आता आपण इथं चांगला ठेचा हा आणि शेंगदाणे परतून घेतलेले. आता आपण त्यात भगर घालूया. आता ही भगर पण परतून घेऊया. आता आपल्याला त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाणी घालून आपण शिजवून घेऊया. आता इथे पहा, आपल्या भगरीला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण शिजवून घेऊया. आता पहा, इथं आपली भगर तयार आहे. कसे वाटले आपले झटपट भगर उपवासाची? सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.